आला की नाही स्पीड? हा.
मुंबईला स्पेशल आहे. घ्या घ्या.
बाय.
भोकाचे वडे.
तुझ्यावर कसे मस्त येतात हे करून.
दुपारचा टाइम आहे, दुपारचे वाजले तीन. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णा पाटील स्वागत करतो आपल्या samresh vlogs या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. चला कुठं जायचं आहे?
भाऊबंद केलं.
कुठं भावन गेला?
आमच्या देवांचं कार्य आहे.
<laughs> हा,
तिथे आम्ही सर्व एकत्र भाऊबंद येतो.
काय सांगचाल? हा बघा रमेश आप्पा आपला भाऊ. थांब इथं तर थांब. म्हणजे दरवर्षी आपल्याकडे असते भाऊबंदकी, म्हणजे जे आपले पाटील कुटुंब आहे ना, म्हणजे कसं आहे, कोण ह्या गावात राहतं, कोण बाहेर मुंबईला राहतं, कोण दुसरीकडे, कोण दुसरीकडे, बरेच गावामध्ये आहेत, मुंबईला राहतात, पुण्याला राहतात.
हा.
तर सगळे एकत्र येतात आजच्या दिवसाला. नागावला पण राहतात. हम्म. तर एकत्र काय येतात तर देवांचं कार्य असतं आणि म्हणजे मटणाचा वाटा असतं <laughs> प्रत्येकाला. आता सहाशे रुपये वर्गणी आहे, तर आता किती मटण येतं मला नाही माहीत, पण वाटा असतो. दाखवतो तुम्हाला, दरवर्षी आपण दाखवतोच. आता आपले आपले देव कुठं असतात तर आपले देव असतात गावातच. गावात म्हणजे खालच्या आळीला. सुजित आहे ना त्याच्या घरी. तुम्हाला दाखवतो आता. रमेश आप्पा गेला तिकडं. चला कुठं जाऊ, नाही तर लेट होईल आपल्याला. तोपर्यंत गावच्या निसर्गाचा आस्वाद घ्या. हे पावसाचं पाणी आहे ना कंटिन्यू चालत असतं रस्त्यावरून. समोर आपला डोंगर दिसतोय, टिप्पा, धुकं पण आलंय. हे आपलं घर. नेमका विसरलो वर्गणी घ्यायला, म्हणजे वर्गणीचे पैसे घेतलेच नाही, परत आलो घरी. चला आता परत वर्गणीचे पैसे घेतले, लिफ्ट भेटले आपल्याला निल्याचे. कुठपर्यंत आले काम? घर चालले त्याचे.
हम्म तिकडे मटण बारीक करायला तिकडे बसलेत, तोपर्यंत आपण कुलस्वामिनीचं दर्शन घेऊ, म्हणजे आमच्या देवांचं. दादा शंकू, अरे मनमीत म्हणाला. <laughs> नमस्कार. <laughs> भाऊबंधांना घेऊन दे पहिलं. अरे <laughs>
ए दादा.
देवींचं दर्शन घ्या, कुलस्वामिनीचं. सुजितचं घर आहे.
अरे चिखलात तो नेमका बाहेर पडला रे, ते टोकच लागले.
थोडासाच दे, बस बस बस. आता कामाला जुळायचं का आप्पा? एनर्जीला आता मटण बारीक करायला. हे मटण बारीक करायला आहे ना, शाळेत जिथं असतं. हे आपलं गावदेवीचं मंदिर आहे. काय रे, हे बघा देवीचं मंदिर. पहिले वर्गणी देऊ. काय रे, आपले belkade गावची गावदेवी. गेम खेळतो काय? गेम खेळतोस? कसं आहेस?
बरं सेवन्थला
कितीला गेलास? सातवीला. केवढा आहे बघू दे, हाईट किती आहे? हो रे, जबरदस्त.
साडेचार फूट.
चल मदत करायला तू पण आता.
<laughs> जबरदस्त वातावरण झालंय एकदम. ऊन, पाऊस आणि सावट आहे. ही आपली शाळा जुनी, देवीचं मंदिर आणि आपले पैसे देऊ. दादा एक श्रीपादचं पण आहे हो, कोपरावरचं नागाव, श्रीपाद जयवंत. एकशे सत्तावीस आहेत, एकशे सत्तावीस वाटे. <laughs> काय ग मनमीत पण वाटशील ना? मनमीत तू पण वाटशील ना? जा स्पेशल आहे का मुंबईला स्पेशल आहे. बघ चहाची कंपनी. अरे आता चहाचं दुकान टाकू शकतो आपण काय रे? आयडिया भेटली. पाटील चहा. काय दादा? पाटील भावबंद नाही, भावबंदकी चहा. भावबंदकी चहा, पाटील भावबंदकी चहा.
सर्वांना घेतो.
आणि कोणला कमी नाही पडता का मग मयूर बघ. घ्या घ्या. आलो आलो आलो.
नेऊ त्याच्याकडं. हो, ते आता सम्राट टाकल. तुझे घेतले व्हिडिओ म्हणून कापायला सांगितलं तुला.
मला पिशवी आणलीस का डबा?
हा, आणली आहे ना.
कुठं आहे? हे बघ माझ्याकडे दोन दोन पिशवी आहेत.
तयारी लवकरच करेन.
<laughs> वाटण ह्याची तयारी लवकर आहे बघ प्रथम. हा हा तू खात असशील मटण बरोबर? खातस ना? एक किलो तरी खाशील, खरं सांग. <laughs> आता हे शाळेचं पटांगण होतं ना, मी बरेच वेळा दाखवलंय आपल्या मराठी शाळेचं पटांगण. मराठी शाळा तर बंदच आहे, मग सगळे alibag ला जातात शाळेत लहान मुलं. हे पटांगण आहे ना, आत्ता ह्या वर्षी केलंय, पेवर ब्लॉक बसवले.
आणि हे देवीचं देऊळ.
हा, आता तेवढाच मांस आहे ना. ए नितीन, ते चरबीचा ह्याच्यात देस ना, तेव्हा मध्ये मांस आहे, ते मासात दे, ते बघ. ते मासात टाक तुझे. म्हणूनच बोललो एवढ्यासाठी चालू.
हे बघा सगळी आपली तयारी चालली आहे मटणाची. काय रे काका, मेन मॅनेजमेंट इकडं आहे काय, बरोबर ना का? <laughs> किती किलो आहे मटण? एकशे पाच किलो, म्हणजे पाऊण किलोच्या आसपास येईल. हम्म सातशे पन्नास बरोबर, सातशे पन्नास ग्रॅम वगैरे येईल. हे मटणाचा कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिले? आम्ही आम्ही दादाला दिले. काय रे, कुठे आहे दुकान सांग तुमचं? दुकान कुठं आहे सांग.
बामणगाव.
बामणगाव स्टॉपवर दुकान आहे. अमित, अमितच नाव आहे ना? अमित भगतचं दादाचं दुकान आहे. आणि ही सगळी त्यांची मंडळी, म्हणजे आमच्या विश्वासाचं आहे नेहमी. म्हणजे नेहमी आम आमच्या गावातले बहुतेक जण तिथूनच आणतात अमित दादाकडून, बामणगाव. काय मटणाचा वाटा न्यायला आलीस काय कार्तिकी? मटणाचा वाटा न्यायला आलीस हा? काय गो गुंडरे? <laughs> कार्तिक आहे आमची. कॅप एक नंबर ग, छानच जा. हम्म आता सगळं सेपरेट झालेलं आहे. हाडं वेगळी, मांस वेगळं. आणि नळ्या काय रे, काय रे <laughs> नळ्याचा कॉन्ट्रॅक्ट होता. काका आहे ते बघा. नमस्कार. <laughs> आता वाटे टाकायला सुरुवात होतील. मस्त ऊन पडलंय. रोहन आलाय बघा, मुंबईवरून आलाय खास. तुला का दरवर्षी यायला भेटत नसेल ना रे?
नाही नाही, यावर्षी ठरवून आलोय
पप्पा पप्पा असतात. हा, ह्या वर्षी ठरवून आलाय तो.
बघायला कसा असतोय.
मग बघ आता हा वाटा चाललाय.
आला की नाही स्पीड? हा, परत परत डबल चेन.
<laughs> सगळं अंदाजाने टाकतात हे. म्हणजे प्रत्येकाला आहे ना, म्हणजे जेवढी का का कलेजी असेल, जेवढं मांस असेल ते सगळ्यांना सेम असतं. हा हा <laughs> आदबाई भाय,
हा कोण आहे?
एकदम सुंदर झाले वातावरण. थोडं थोडं ऊन पडतंय. संध्याकाळचे सहा वाजायला आलेत, साडेपाच वाजले असतील I think. हम्म आपली मराठी शाळा आणि इकडे बोकडाचे वाटे, मटणाचे वाटे.
असता तो आज आपण आहोत ना.
आणि हे आपलं देवीचं देऊळ. वाट्यांची सगळी वाट बघतात कधी वाटा भेटते.
तर बेशक टाका. लाईट बीट काय नाही लावायला लागली गेल्या वर्षी, माहिती आहे ना? हो, तुला हे लक्षात आलं ना आता?
मी साधारण भरून देऊ थोडं थोडं
ए कोणी कोणी काय काय आणले सांग. मी ये हे आणले वाट्यासाठी. तुम्ही काय आणलं? हा आणलंच नाही काय? मग खिशात घेऊन जाणार काय रे वाटाण्या? बाबू मामा, ए सोम, काय खिशात काय हे आहे? पिशवी आणलीस? तिकडं पप्पांची तर कॉन्ट्रॅक्ट मग बरोबर. <laughs> नाही अगोदर कसे सगळेच डबे आणायचे नाही? <laughs> नाही डबाच नाही. आता पिशव्या सगळी बा बारकी बरोबर डबे आणायची वाट्यासाठी. आता शॉर्टमध्ये काम. म्हणजे डब्यांची एक मजा वेगळी असायची. नमस्कार. <laughs> तुमचा गाव कुठला? चौलला. मग आपले कुठे कुठे भाऊ आहेत. <laughs> पूर्ण alibag च्या कानाकोपऱ्यात, परत मुंबई पुणे सगळीकडे. आणि जेव्हा जेजुरीला जातो तेव्हा जेजुरीला आलेत तुम्ही? हां, प्रत्येकाला यायला नाही भेटत. तेव्हा आपण व्हिडिओ केलेला बघितलं काय? हां हां, thank you. <laughs> म्हणजे हे जे व्हिडिओ आपण करतो ना, तर कसं प्रत्येकाला यायला भेटत नाही आणि लेडीजना तर नाहीच. म्हणजे लेडीज जरी गावात असतील तरी ह्या ठिकाणी येत नाही, बरोबर? सगळे जेंट्सच असतात. लेडीज काय बोलतात त्या मानाने आम्हाला तर तुमच्या व्हिडिओमधून आहे ना, म्हणजे आपल्या व्हिडिओमधून त्यांना बघायला भेटतं भाऊबंदकी का असते. म्हणजे एवढ्या वर्ष एवढ्या वर्ष ते भाऊबंदकीचं मटण खातात, पण त्यांना माहीत नसतं की भाऊबंदकी काय असतं ते, म्हणजे काय प्रकार असतो तो. फक्त मटण वाटा येतो तेवढंच. मुंबईवरून वगैरे आवडीने बघतात. एक यूट्यूबचा मार्ग बस. आणि आपल्यावर प्रेम करतात, आपल्या यूट्यूब यूट्यूब चॅनलवर सगळ्यांना सगळ्यांचा सपोर्ट आहे. त्यामुळे हे काका पण चौलचे. हां, कुत्रा पण वाट बघते मला हाडं कधी खायला भेटतात. इकडे पण वेटिंगला आहेत, वेटिंगला. हा घरी जाऊन आलेला, वडा खाऊन आलेला दिसतंय. काय रे,
का
आल्या पिशव्या आल्या. राजाचा डबा दाखव. डबा बघायला भेटत नाही बाबा. बबलू हा बघा, मग खास मटणाचा डबा हो. लहानपणी घेऊन यायचो काय, आता पण हा घेऊन येते बघा.
लहानपणापासून आतापर्यंत तोच डबा आहे.
<laughs> बरोबर आहे. <laughs> वाटा भेटताना जी खुशी आहे ना ती वेगळीच हो, बरोबर की नाही? म्हणजे मटणासाठी वाट बघायला लागतं ना, एकदा वाटा भेटला काय आज म्हणजे दिवसा उजेडी भेटला वाटा, मग अजून खुश आहेत लोक. काय रे, दिवसा उजेडी भेटलाय वाटा, मग आता लाईट लावायला लागतं इथली. आमचा गुंडरे बघा काय खातोय. हाय कर हाय तस्मय तस्मय बाबू मला देत नाही. चापटल आहे, चापटल चापटल आहे. फोटो कसा काढतो बाबू? फोटो काढतोस ना तू? पोच कसा देतो? रुपेश मनोहर पाटील
गेला समरेश कृष्णा.
अद्वैतकडे दिले कॉन्ट्रॅक्ट. हा इकडे दे भाई, भाई इकडे दे भाई, इकडे इकडं. हम्म, आता ह्यांचा गाव कुठला आहे? बोरीस ना तुमचा?
आमचं बोरीस गाव आहे.
बोरीस गाव आहे, बरोबर. बोरीसला आपले बरेच असतील ना?
हो, बोरीसला दहा आहेत, दहा आहेत.
दहा घर आहेत.
हा, दहा जण आहेत.
आणि गुंजीसमध्ये?
अं, नाही, बो- बोरीसमध्ये फक्त.
फक्त बोरीसमध्ये.
फक्त बोरीसमध्ये.
ओके. आम्ही आहे ना, खरं सांगतो तुम्हाला, आम्ही मिसेस नेहमी बोलत असते अक्षया की बोरीस गाव बघितलं नाही, बोरीस गावात जायचं आहे.
हा हा,
फक्त बाहेरून बोर्ड बघतो ना आम्ही, पण गावात हा असतं ना.
बरोबर आहे. सगळे कार्यासाठी
मग बघा, जरी बेलकड्यात नसले बोरीसला आले तरी प्रत्येक कार्यक्रमाला असतात. जेजुरीला होते. नमस्कार.
चालू आहे की नाही? मी
हो चालू आहे बघा. <laughs> हो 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 हा का, नमस्कार.
लाईव्ह चालू आहे.
बोरीस गावात येऊ आम्ही एकदा तरी. <laughs>
यायला पाहिजे, या ना. आम्ही येतो एवढं दरवर्षी
नमस्कार. बरं वाटलं, एक असा दिवस असतो तर जरा आनंद वाटतो ना, सगळे एकत्र येतात तर.
मगाशी भाऊ पण विचारलं.
रेकॉर्ड झाला यावर्षी पहिल्यांदा सहा वाजता एंड झालंय वाटे.
ते साडेसहा.
सात साडेसात सात साडेसात आठ वाजले. अगोदर तर साडेआठ पण वाजलेले आहेत. आता लोक काय वडे करायला मोकली. हा प्रत्येकाच्या घरी ना ना नायकांची भाऊबंदकी झालेली आहे. <laughs> हा, काय रे, म्हशी पण पाण्यावरून आल्या. चला आता घरी आलो आपण. आईकडे देतो मटण, अक्षू मटण करायला आता.
आईने वडे केले ते बघा,
हो नको रे दाखव.
स्पेशल गावटाकणीचे वडे, सॉरी भावबंदकीचे वडे.
शे काय काय ए काढा हे काढा हे ये न ये नको.
<laughs> कालच आवडतं आम्हाला.
हां ये नको ये नको नको.
मग हे बघा, आणि फुगलेला टम असा आहे बघा.
हां ते घे ते घे हां ते घे ते दाखव तिकडे.
फुगलेला कसा दाखव
हां हे बघ हे पण फुगलेलं हे बघ हे बघ हे पण फुगलेलं.
हा
हो मला नाव जाड केलं ना का बरं वाटतं फुगताना.
जाड
फुगताना पातळ केलं ना ते बरोबर नाही. लवकर का केलं माई जाईल ना येते हे वडा पोरी मग. हे बघ झालं.
फुल मारायचा.
हां बस.
भोकाचे वडे
हे बघ असं जास्त आलं बघ नको ते फुगताना फुगतात चल बाजूला.
लगेच फुगेल ना. अक्षू मटण करणार आणि आई वडे.
आता मटणाची सरबत वरती येते
हम्म
दाबायला
फुगलाय.
आता ये वेळ लागतो फुगा.
लाल पाहिजे ना आई, आम्हाला लालच आवडतं. लाल पाहिजे ना आई, आम्हाला लालच आवडतं. आईला चुल्यावर करायची सवय ना अगोदरपासून, गॅस नाही जमत तिला.
मस्त मग गॅस तुझ्यावर कसं मस्त येतं ना इकडून.
हम्म.
तिच्या आईकडे ना हाय चूल चूल ते चूल.
हिला ओळखता का बघा. <laughs> माई आलेली पाहुणी म्हणून एक दिवसाची फक्त राहायला ना आलेली, पोरीना घेऊन ना आली, एकटी झाली.
लोक वडे खाते. हम्म. काय खाते?
खाऊन बघ माई,
मस्त झालाय वडा. आई, हो, आईने केलाय.
एकदम मऊ आहे ना. तोडून दाखव ना, तोडून
आईने केलाय. हा बघ, आईने बनवलाय ना.
दाखव.
आईने बनवला हा बघ.
हम्म तुला येते असं बनवता?
हम्म, मला पण येतं. आई मस्त बनवते ना पण.
हम्म
मस्त आहे बनवलाय.
खाऊन बघ.
खाल्ला
अगोदरच खाऊन झालेस का काय?
हम्म, खाल्ला. मगाशी खाल्लाय.
चांगला आहे.
मस्त झाला. छान झाला.
हम्म चला, व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.